रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण ज्ञानसन्यास योग म्हणजे ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाचा अभ्यास करत आहोत. आज चौथ्या अध्यायातली 165 नंबरची ओवी घेतलेली आहे. ते ज्ञान पैगा बर्वे जरी मणी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात की अर्जुना, तुला जे उत्तम ज्ञान लाभावे असं तुझ्या मनात आलं तर तू काय कर, तर संतांना सर्वस्व अर्पण करून तू त्यांचे भजतेस, म्हणजे त्यांची पूजा कर, सेवा कर. संस्कृतमध्ये तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानीन तत्वदर्शिनः असं म्हटलेलं आहे. की माणसाला आपल्याला ज्ञान प्राप्त व्हावं, आपल्यातून काहीतरी चांगलं कर्म घडावं, परमेश्वराची सेवा करावी, आपल्याला देव प्रसन्न व्हावा अशी मनातून इच्छा असते. पण होतं काय की त्याला मार्ग माहीत नसतो की हे करण्यासाठी मी कोणता मार्ग निवडू. धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे मनुष्याचे चार धर्म सांगितलेले आहेत की या चार प्रकारामध्ये त्यांनी जगलं पाहिजे. हे चार पुरुषार्थ मानले जातात. धर्म आणि मोक्षाच्या मध्ये जे काम आणि अर्थ आहे तर धर्म आणि मोक्षाच्या मध्येच सांभाळूनच त्यांनी ते काम आणि अर्थ म्हणजे पैसे मिळवले पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, संसार केला पाहिजे. तर धर्माचं पालन करत आणि मोक्षाच्याकडे पाऊलवाट करत. पण होतं काय की नक्की आपण काय करावं हे समजत नाही. नोकरी करणाऱ्याला पण वाटतं मला वेळ मिळत नाही, मला पण इच्छा आहे देवाचं काहीतरी करावं, नाही का. व्यवसाय करणारा माणूस तर 12 तास राबतो, त्याला वाटतं की आपण काहीतरी करावं. आणि मग हे जेव्हा समजत नाही, माणूस रस्ता चुकला तर भलत्या मार्गाला जातो आणि पुण्य मिळवायच्या ऐवजी पाप मिळून मोकळा होऊन जातो. म्हणून हे कोणती गोष्ट करायची झाली तर आपल्याला ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. भगवान सांगतात ते की भगवंताची भक्ती करताना सुद्धा भक्ताला त्या भक्ती कशी करावी याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. नाहीतर लोक मग म्हसोबा खसोबा कोणाची भक्ती करतात आणि आपल्याला ज्ञान मिळेल, आपलं कल्याण होईल असं मार्ग अवलंबायला जातात.
आपल्याला जर कोणी वाटाड्याबरोबर, आपल्याला रस्ता माहीत नाही पण रस्ता दाखवणारा बरोबर कोणी आला तर आपण लवकर पोचतो, रस्ता चुकत नाही. नाहीतर आपण जर रस्ता शोधत चाललो तर कधी या रस्त्याने जातो, चुकलो, पुन्हा माघारी फिरतो, पुन्हा दुसऱ्या रस्त्याने जातो, नाही का. मग चांगला मार्ग माहीत नसतो, कुठल्या तरी चुकीच्या पाऊल वाटेने जातो आणि आपल्याला खूप उशीर होतो, कष्ट पण पडतं. पण जर मार्ग जर पूर्वी कधी त्या मार्गाने गेलेला आहे आणि त्यांनी जर आपल्या सांगितलं मी बरोबर येतो, तुम्हाला रस्ता दाखवतो, तर आपला मार्ग जसा लवकर सुखरूप होतो, तसं भगवंताकडं जायचं असेल, आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तर जे परमेश्वराकडं पोचलेले आहेत अशा साधू संतांचं, सज्जनांचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे, असं त्याचा सरळ सरळ साधा अर्थ आहे. म्हणून अर्जुनाला सांगतात आहे की अरे तुला पाप आहे का पुण्य हे समजत नाही. आपण पुण्य करायला जातो पाप पदरी पडतं. असं खूप वेळा होतं की आपल्याला मार्ग, आता याच्या अगोदरच्या प्रवचनात बराच वेळा मी सांगितलं की आपण एखादं अन्नदान करतो ते पुण्य आहे का पाप समजत नाही. तो अन्न खाऊन मेला तर काय करणार? किंवा एखाद्याला आपण पैसे दान केले, त्याला दक्षिणा दिली आणि त्यांनी जर दारू प्यायला आणि तो झिंगून रस्त्यात पडला, अपघातात गेला, कोण त्याला जबाबदार? ते पुण्य झालं का पाप झालं? म्हणून भगवंत सांगतात ते की याच्यासाठी आपल्याला जे साधू संत आहेत, जे सज्जन आहेत, अशा लोकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि अगरतावा करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले <clears throat> तेही सांगती पुसिले ते अंतःकरण बोधले संकल्पा नये. जे आपण गेलो लगेच साधू सज्जनांना विचार, सांगा मला मार्ग असा कसं काय मोक्ष मिळू, असं नसतं. तद्विधी प्रणिपातेन, काय करा, तिथं जाऊन नमस्कार कर. परिप्रश्नेन सेवया, आधी सेवा कर आणि मग ते प्रसन्न झाल्यावर त्यांना प्रश्न कर. आणि मग काय, उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानी न तत्वच, मग ते तुला जे ज्ञानी माणूस आहे तो तुला ज्ञान करेल. आणि हेच ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते तनु मनु जीवेचे चरणाशी लागावे, तन मन धनाने साधू संतांच्या चरणाला लागावं आणि अगर्वता करावी, गर्व मनात गर्व न धरता विनंती करावी, दास्य सकळ त्यांचं दास्य स्वीकारावं म्हणजे त्यांची सेवा करावी. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगसी पुसले जेणे अंतःकरण बोल. आणि मग आपल्या मनामध्ये जी शंका आहे त्या प्रश्नाचं आपण उत्तर विचारावं. ही साधी सरळ चांगली पद्धत आहे. लोक वाटतं तुम्हाला ज्ञानी आहे ना, मग सांगा बरं मला असं काय करायचं. असं कोणी उत्तरं देत नाही, तुमच्या प्रश्नाला भीक घालत.
कारण विचारणाऱ्याचे लगेच लक्षात येते लायकी की हा नुसता प्रश्न करणारा माणूस आहे, हा भक्ती करणारा नाही. प्रत्येक मनुष्याला मोक्षप्राप्तीचं ज्ञान असणं गरजेचं आहे, कारण ज्याला आपण सुख म्हणतो ते सुख दुःखाच्या महासागराकडे घेऊन जाणारं असू शकतं. पण खूप लोक मी खूप पैसे मिळवले की सुखी होईल असं वाटतं, आणि खूप पैसे मिळाल्यानंतर जास्त दुःखी होतं. मग आठवतात पूर्वी ना आमचं छोटं घर होतं, त्याच्यातच आम्ही खूप आनंदी होतो. आमच्याकडं कार नव्हती, आम्ही सायकलवर डबल सीट जायचो, पण आम्हाला खूप आनंद होता. पैसे मिळून गाडी घेऊन काय मिळालं? नाही, सुख नाही मिळालं, शांतीच लाभत. आता सुख म्हणजे काय? जिथं आत्मा शांत झाला, तृप्त झाला. आपण खूप छान जेवण जेवल्यावर जसं आत्मा तृप्त होतो, तसं प्रत्येक बाबतीमध्ये आत्मा तृप्त झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी पैसा, सत्ता यांची गरज नसते, याला मनाची शांतता आवश्यक असते. आणि ज्याला मन शांत आहे, ज्याला मन आनंदी आहे, त्याला सगळी सुखं आपोआपच लाभतात. आता लोक काय करतात, तीर्थयात्रा करतात, दानधर्म करतात, पण मनामध्ये भावच नसतो. म्हणजे मंदिरात दर्शनाला गेले तरी त्यांना असं वाटतं मला स्पेशल ट्रीटमेंट मिळावी, कारण मी क्लास 1 अधिकारी आहे, मी IAS अधिकारी आहे, मी मंत्री आहे, मी आमदार आहे, मग मला सगळ्यात पुढं सगळ्यांना बाजूला सारून मला पुढं घ्यावं. अरे तू मंदिरात गेला ना, तिथं आमदार, खासदार आणि मंत्री हे पद तुला दाखवायची काय गरज आहे? लाईनीत उभा राहा सगळ्यांबरोबर, तू दर्शन घे. पण त्याला असं वाटतं नाही, मी म्हणजे मंत्री, मला सगळ्यांना बाजूला सारून पहिलं पुढं घ्यावं, मी दर्शन घेणार, सगळ्या लोकांनी पाहावं मी किती मोठा आहे, माझा किती मान आहे. मग त्याचं लक्ष देवाकडं नसतंच. लोक माझ्याकडे पाहतात का नाही, माझा फोटो काढतात का नाही, याच्याकडेच लक्ष असतं. आणि मग भगवंत त्यांना कधी पावत नाही. आपल्याला सुद्धा काय होतं, आपण असं होतं चला लवकर दर्शन, पैसे घ्या, कोणतरी मध्यस्थाला पैसे देतो, पुढं जाऊन दर्शन घेतो. देव हसतो मनामध्ये की अरे माझे एवढे 100 लोक मागं उभे आहेत, त्यांना टाळून तू पुढं आला, मी तुला कसं दर्शन देणार? देवाच्या दर्शनाला सुद्धा थोडे कष्ट पडले पाहिजेत. मग पूर्वी लोकांनी पायी दर्शनाला जावं का? तो पायी जाता जाता भगवंताचं स्मरण होतं आणि मग आपल्याला भगवंताची ओढ लागायला लागते. मंदिरामध्ये घंटा असते, कशासाठी? ती घंटा वाजवली की मनातले विचार दूर व्हावेत, याच्यासाठी ती घंटा असते. की आपण तर मंदिरात जाताना सुद्धा गप्पा मारतो, दर्शन घेताना सुद्धा गप्पा मारतो. तुम्ही बघितलं का देवा सोन्याचा हार देवीच्या गळ्यातला अगदी तसाच आणायचा आपल्याला, म्हणजे लक्ष देवीच्या दर्शनाला आले ते बाईचं लक्ष सगळं तिच्या हाराकडं, देवीच्या मुखाकडं लक्ष जातच नाही.
श्रद्धा नसेल, म्हणजे देव आहे ही पहिली मान्यता पाहिजे, देव माझं कल्याण करेल ही मान्यता पाहिजे, मला देवाचं दर्शन होईल ही मनाची श्रद्धा पाहिजे. म्हणजे मग मनाचं आपल्याला संकल्प सोडता येतो. जो मनाशी चाडण सांगे तो प्रकृतीचे केले नेघे, ते श्रद्धेची न संभोगे शांती असे. जो मनाशी चाडण सांगे तो प्रकृतीची केले निघे, जो श्रद्धेची संभोगे सुखिया झाला. ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे त्या प्रकृतीला म्हणजे निसर्गाला मानतो, जे काही आहे ते परमेश्वर करतो, अशी मनामध्ये ज्याच्या भावना आहे तो आपोआप सुखी होतो. मग त्याला कुठल्या प्रश्नाचं पडत नाही. ज्याला प्रश्न पडतात त्याला दुःख वाटेला येत. हे ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. मग हे ज्ञान कोणाला मिळतं? ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे, ज्याच्यामध्ये जे सांगितलं त्याच्यावर विश्वास आहे, त्याला मनापासून शांती लाभते. ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. म्हणून आपण ज्याच्या गुरु करू, जे साधू संत सांगते त्याच्यावर विश्वास ठेवावा. ते खरं सांगतात का खोटं सांगतात, ते खोटे आहेत का ढोंगी आहेत, असा आपण विचार करत बसलो तर आपल्याला कधी ज्ञान प्राप्त होत नाही. एक छोटीशी गोष्ट सहज मला आठवली. एका गावामध्ये <clears throat> एका नदी किनारे एक असा एक ढोंगी माणूस येऊन संसाराला कंटाळलेला बायका पण येऊन उभा आपला राहिला होता. तो भगवे वगैरे कपडे घातले की लोकांना वाटलं साधू महाराज आहे, साधू महाराज आहे. एक दिवस एक मनुष्य त्यांच्याकडे आला, तर तो म्हणला, महाराज मला ना ज्ञान प्राप्त करायचं, मला काहीतरी शक्ती दे. तुला काय शक्ती पाहिजे म्हणे. तर ते म्हणे, मला नदीवरून नेहमी जायला लागतं, मला पाण्यावर चालता आलं पाहिजे. आता हा ढोंगी साधू, यालाच काही येत नाही, पण त्याने आपलं पाहिलं माणूस आला, तो म्हणजे तुला मी देईल नाही विद्या, पण तू काय कर, माझी 12 वर्ष सेवा करावी लागेल तुला. चालेल म्हटलं. मग तो मनुष्य बिचारा त्यांच्याकडे 12 वर्ष राब राब राबतो, हे त्याला करून दे, ते आण, हे सामान आण, त्याचे पाय दाबून दे, त्याचे कपडे उचलून धुवून दे. 12 वर्ष पूर्ण होतात, मग तो आपला हात जोडून उभा राहतो आणि तो, महाराज मी 12 वर्ष झाले सेवा केली, आता मला ज्ञान द्या. तर म्हणतो ठीक आहे, तू काय कर, नदीच्या तिथं गेला की नाही हात जोडायचे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आणि चालायला लागायचं, तू चालत जाणार. त्या माणसाची पूर्ण श्रद्धा की हे सांगतात ते खरं आहे. आणि मग तो नदी किनारे गेला, हात जोडले, ओम नमो भगवते वासुदेव म्हणलं, पाण्यावर सहज चालायला लागला.
याला म्हणायची श्रद्धा. आता याचा पुढचा भाग म्हणजे तुम्हाला <coughs> समजू नये. ते पाहिलं त्याने साधूनी, तो डोंगी साधूनी, चायला म्हणलं हा तो माणूस खरंच पाण्यावर चालायला लागला, म्हणजे माझ्या शक्ती आहे का काय? मी त्याला मग सांगितलं मंत्र, तो चालायला लागला, म्हणजे माझ्यात काहीतरी मोठेपण आलेलं आहे. तो म्हणला मी पण चालून पाहतो. तो नदी किनारी आला, तोपर्यंत हा माणूस पुढं निम्म्यापर्यंत गेलेला होता. साधू नदी किनारी आला, ओम नमो भगवते वासुदेव म्हणून चालायला लागला, पाण्यामध्ये पडला. तो पुढं गेलेला त्याचा शिष्य जो पाण्यावर चालत होता त्यांनी पाहिलं पाठीमागं कसला आवाज आहे, पाहिलं तर आपले गुरु ज्यांनी आपल्याला पाण्यावर जायची विद्या दिली तेच पाण्यात डुबकळ्या मारतात आहे. त्या क्षणी त्याची श्रद्धा उडली की हे खोटे आहेत. श्रद्धा उडाल्याबरोबर तो सुद्धा पाण्यात उडला. म्हणजे पाण्यावर का चालत होता तर श्रद्धेमुळं चालत होता. म्हणून तुम्हाला श्रद्धा ठेवणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तर्क कुतर्क जर करत बसला, देव आहे का नाही दाखवा, देव मला कोणाला दर्शन दिलं दाखवा, मन दिसतं का रे बाळा तुला? नाही. तुझ्या मनाला आनंद होतो तो दिसतो का कोणाला? नाही. तुझ्या मनाला दुःख होतं तो दिसतं का कोणाला? नाही. हा अनुभव आहे. वारा दाखवा, दाखवता येतो का नाही? अनुभवता येतो नाही का? सूर्याची उष्णता दाखव बरं कुठं आहे, प्रकाश दाखवता येतो, ऊन दाखवता येतं, उष्णता जे उकडतं ते दाखवता येतं का नाही? हा अनुभव आहे. म्हणून परमेश्वराचा सुद्धा अनुभव घ्यावा लागतो. परमेश्वर दिसतोच असं नाही, सगळ्यांना दिसण्यासाठी तर खूप पुण्य असावं लागतं, पण तुम्हाला अनुभव घेता येतो. परमेश्वराची जी लीला आहे त्याचा अनुभव तुम्हाला घेता येतो. म्हणून प्रत्येक गोष्टीवर श्रद्धा ठेवावी. श्रद्धा ठेवली की तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होते. एक ऐके जया प्राणाची ठाई, द्या ज्ञानाची आवड नाही, तयाचे जियाले म्हणो काही वरी मरण चांगो. शून्य जैसे गृह का चैतन्य विन देह, तैसे जीवित हे संमोह ज्ञानहीना. आणि मग ज्याला हे ज्ञान नाही, भक्ती कशी करावी, भगवान सांगतात ते की शून्य जैसे गृह, ज्या घरामध्ये ओसाड पडलेले त्या घराची जशी व्हॅल्यू असते, किंवा चैतन्य वन देह ज्याच्यातले प्राण निघून गेले त्या देहाची जी व्हॅल्यू असते ती त्या माणसाची व्हॅल्यू आहे. कारण त्याला काही समजतच नाही, त्याच्या कोणावर विश्वासही नाही. देव तर पावला पाहिजे पण देवावर विश्वास नाही, मग कसं काय देव पावणार? तुम्हाला ती अनुभूती त्याची कशी येणार? तुम्ही श्रद्धा ठेवली तर अनुभव आहे ना. हा रात्रंदिवस पाहू जैसा जाथंद्या ठाऊका नाही, तैसे संशयी असता काही मना नसे. आंधळ्या माणसाला जसा दिवस आणि रात्र सारखंच आहे, त्याला प्रकाशही समजत नाही आणि अंधारही समजत नाही. तैसे संशयी असता काही, तसे संशय मनामध्ये घेणाऱ्या माणसाला कशामध्ये सुख दिसत नाही, कशातच विश्वास वाटत नाही. त्याला काही पराक्रम दाखवा तरी विश्वास नाही, त्याला नाही दाखवला तरी विश्वास नाही. त्याला वाटतं हे सगळं खोटं आहे आणि मीच फक्त खरा आहे. आपण रोजच्या जीवनामध्ये पूजा अर्चा वगैरे करतो, उपास करतो, मंदिरात जातो, परमेश्वराच्या कृपेसाठी हे सगळं करतो, पण देवाची फारशी अनुभूती आपल्याला येत नाही. याचं कारण म्हणजे काय की आपली पूर्ण श्रद्धा नसते. एका गावातल्या साधूवर गावातले लोक सगळे म्हणजे आमची तुमच्यावर खूप श्रद्धा आहे, तुम्ही आम्हाला देवासारखे आहात. पाण्याची टंचाई आली खूप, सगळ्यांनी सांगितलं, महाराज म्हणले आपल्या गावात पाणी नाही हो प्यायला, काहीतरी करा. ते म्हणले, ठीक आहे, उद्या सकाळी तुम्ही या, म्हणले आपण प्रार्थना करू, लगेच पाऊस पडेल. 100-150 गावकरी जमले, त्यातलं फक्त एकाने छत्री बरोबर आणली होती. मग त्या साधूने सांगितलं, तुमचा विश्वास आहे का? हो म्हणले आहे. अहो मग तुम्हाला जर मी सांगितलं पाऊस पडेल तर तुम्ही कोणी छत्री आणली का बरोबर? नाही ना आणलं, तुम्ही गंमत पाहायला आलेलात. साधू महाराज प्रार्थना केल्यावर पाऊस पडेल, मग आपल्याला पावसात परत यायचं आहे, ही कल्पनासुद्धा मनात आली नाही. त्याचा अर्थ तुमची श्रद्धा नाही. म्हणून आपल्याला काय आहे की भगवंत आहे ही श्रद्धा मनात पाहिजे, तो माझं कल्याणच करेल ही श्रद्धा मनामध्ये पाहिजे, म्हणजे आपलं आपोआपच कल्याण होतं. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल ते मोहांधकार जाईल, जो गुरुकृपा होईल पार्था गा. आणि मग ज्याची श्रद्धा आहे आपल्या गुरुवर, देवावर, त्याचा मोह अंधकार, सगळा मोहाचा अंधार नाहीसा होतो आणि त्याच्यावर गुरुकृपा होते. आता आपण या प्रवचनाला 10व्या नंबर प्रवचन थांबूया. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकदाच करायचं आहे, ज्यांनी केलं त्यांनी परत करायची गरज नाही, म्हणजे ज्यांनी केलं नाही ते नुसतं ऐकतात त्यांनी करावं. लाईक करा आणि कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी अवश्य लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.